काय झालंय कळेन असं झालंय. मी तीन इलेक्शन लढले. मागच्या वेळेस तर कुल कुटुंब माझ्या विरोधात लढलं, पण मी राहुल कुल आणि त्यांच्या बायकोचं मनापासून कौतुकही करते की त्या इलेक्शनमध्ये कधीही पातळी सोडून ना मी त्यांच्यावर टीका आणि त्यांनी तर केलीच नाही माझ्यावर टीका. इतकं सुसंस्कृत इलेक्शन झालं मागच्या वेळेस. तीन वेळा लढले तिन्ही कॅन्डिडेट्स, पण ह्यावेळेस काय गडबड झाली हे कळत नाही. कालच माझ्यावर टीका झाली, कारण का मी रोहित आणि युगेन युगेंद्र पवार पहिल्यांदा प्रचार करतायत. आजोबा उभे राहिले आहेत, आत्याचा प्रचार करत फिरतायत. फिरता फिरता गावात दोन ठिकाणी त्यांचा रस्ता अडवण्यात आला. आता हा मुलगा लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने पक्षाचा प्र-, प्रचार करतोय, काय चुकलं त्याचं मला सांगा. आणि त्याच्यावर माझ्यावर टीका झाली की यांनी काय मागितलं, तर यांनी मुलासाठी सिक्युरिटी मागितली. मला सांगा की तुमच्या घरातली, आपल्या घरातली कुठलीही मुलं, आता तुमची मुलं काय माझी मुलं नाहीत, ही मुलं काय माझी नाही आहेत, तर ह्या कुठल्याही मुलावर जर कोणी हल्ला केला, त्याला दमदाटी केली, तर त्या आईचा कोण विचार करेल का नाही? शर्मिला वहिनी आल्यात नाही ते पोराला दमदाटी होत असली तरी. टीका करताना इतकी पातळी सोडावी हे काय संस्कार आहे? एखादा मुलगा युवा पिढीमधला प्रचार अतिशय साध्यापणाने करतोय आणि तुम्ही दमदाटी करणार. आज तर चॅनल, एका चॅनलवर मी जाहिरात बातमी बघितली की पवार साहेबांच्या सभेला जाऊ नका असं लोकांना चाललंय. मला त्यांना सांगायचंय, हा इंदापूर तालुका आहे, इथे पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे लोक इतके आहेत, ते तुमच्या फोनला घाबरणार नाही, तुमच्या धमकीला घाबरणार नाही. आता तुम्ही तुमचं बघा, कारण का कार्यक्रम इथे होणार नाहीये, करेक्ट कार्यक्रम तुमचा विधानसभेत होईल याची चिंता तुम्ही करा. आता ते मतदान ते तू करून घ्यायचं आणि चांगल्या पद्धतीने, त्यांच्यासारखं नाही. आता तुम्ही बघा, आता कुठल्या मशनीचं मिठू सांग बाबा. Washing machine. आता वॉशिंग मशीनचा कार्यक्रम मी नाही करणार आहे, ते राऊत साहेब आहेत. त्याच्यामुळे मी काय फार बा-, आज माझं भाषण ऐकायला कोण नाही आलं, आज सगळ्या राऊत साहेब, पवार साहेब आणि थोरात साहेबांचं भाषण ऐकायला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.